बाजारामध्ये हा जांभळ्या रंगाचा पत्तागोबी खूप दिवसापासून आलेला, आज पहिल्यांदा बाबा घेऊन आले. मी विचार केला रात्रीच्या जेवणामध्ये तोंडी लावण्यासाठी बनवू. तर सर्वात आधी पत्तागोबी कापून घेतली आणि लगेच पाण्याने धुवून घेतली. तर फार कुटाणा न करता एकदम साध्या पद्धतीने बनवत आहे. गॅसवर मी वरण भात शिजायला घातलं आणि इकडे मी शेगडीवर गोबी बनवत आहे, कारण गोबी भाजायला खूप वेळ लागतो. त्यामुळे गरम तेलात गोबी टाकून भाजून घेतली. नंतर त्यामध्ये हळद, लाल तिखट, मीठ टाकून परतून घेतलं. तयार आहे आपलं रात्रीचं जेवण. वरण भात पोळी, तोंडी लावण्यासाठी पत्तागोबीची भाजी. या जेवायला. तुमच्या इकडे पण जांभळ्या रंगाचा गोबी आहे का? कमेंटमध्ये नक्की कळवा. व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि शेअर करा. धन्यवाद.